शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की राज्यातील जे काही कमी दाबाचे क्षेत्र आहे बंगालच्या उपसागरात निर्माण झाल्यामुळे राज्यातील अनेक परिसरात आता मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या परिसरात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आज दुपारीच राज्यातील विविध जिल्ह्यांना मुसळधार ते जोरदार, सायंकाळी देखील जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले कमी दाबाचे क्षेत्र हे विदर्भ, मराठवाडा या परिसराकडे सरकत असल्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणी जोरदार ते वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे आज दुपारी व सायंकाळी मुसळधार ते जोरदार पाऊस, त्या बघण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील विदर्भ, मराठवाडा या परिसरात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पणजी, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आज दुपारी व सायंकाळी या परिसरात अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या परिसरांना देखील अति जोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. कोकणातील अनेक भागात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नगर तसेच छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नांदेड, पुसद या परिसरात देखील जोरदार ते वादळी वाऱ्यासह पाऊस वाढण्याची शक्यता आहे. आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, अमरावती या परिसरात देखील आज सायंकाळी व दुपारी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात कमी दाबाचे क्षेत्र येत असल्यामुळे या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस हवे.